आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
कै.आ.अ.आब्बा प्राथमिक विद्यालयात शालेय समिती पालक शिक्षक संघ व माता पालक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सखी सावित्री समिती स्वच्छता मॉनिटर परिवहन समिती सहविचार सभा संपन्न. सोलापूर श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कै.आ.अ.आब्बा प्राथमिक विद्यालयात शालेय व्यवस्थापन समिती पालक शिक्षक संघ व माता पालक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सखी सावित्री समिती स्वच्छता मॉनिटर परिवहन समितीची सभा बहुसंख्य पालकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या सहविचार सभेत विद्यार्थी सुरक्षा, स्वच्छतेचे महत्त्व व परिवहनविषयी समस्या या विषयावरती सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना श्रीमती भाग्यश्री मठपती यांनी केले. प्रमुख अतिथीचे स्वागत सौ प्रतिभा कंदी यांनी स्वागत गीत म्हणून केले. अतिथीचा परिचय रणजित सावंत सरांनी करून दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण संस्थेचे सहसचिव तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे तज्ज्ञ मार्गदर्शक माननीय सतीश पेरमाळ, प्रमुख पाहुणे म्हणून जोडभावी पेठ पोलीस चौकी महिला अधिकारी सौ अनिता मोरे तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून FPAI सोलापूरचे समन्वयक वीरेंद्र परदेशी यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रमुख अतिथीचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश पेरमाळ यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. वीरेंद्र परदेशी यांनी मुलांना समजून घेताना या विषयावरती पालक, विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील समन्वय कशा पद्धतीने साधावा या अनेक उदाहरणासह पटवून दिले. तसेच प्रमुख अतिथी सौ अनिता मोरे यांनी समाजात, कुटुंबात घडणाऱ्या स्त्रियांवरती, मुलांवरती होणारे अन्याय व अत्याचार व त्यावरील कायदे, शाळेमध्ये घ्यावयाची दक्षता व पोलिसांची मदत घेऊन संकटाला सामोरे जाण्याचे अनेक मार्ग सुचविले. पोलीस हे आपले मित्र आहेत ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण केली. संकटासमयी पोलिसांची मदत कशी घ्यावी व संपर्क क्रमांक याबद्दलही विशेष माहिती सर्व पालकांना दिली. सौ मीना कांबळे यांनी पालकांच्या वतीने आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती विद्या शिंपी मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश पेरमाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती भाग्यश्री मठपती व आभार श्रीमती स्वाती चिंता यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास बहुसंख्य पालक, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.